नमस्कार. आपण ऐकत आहात Positivity meditation for mothers. Me doctor Rupali या पॉवरफुल मेडिटेशन प्रोग्रामसाठी आपलं मनापासून स्वागत करते. शक्य असल्यास शांत, आरामदायी जागी बसा. शक्य असल्यास इयरफोनचा वापर करा. हातात पेन, मोबाईल किंवा अन्य काही वस्तू असल्यास ती बाजूला ठेवा. आता हळूहळू आपले डोळे बंद करा. एक लांब श्वास घ्या. हळूहळू श्वास बाहेर सोडा. Very good. लांब श्वास घ्या. श्वास बाहेर सोडा. श्वसनक्रियेवर लक्ष केंद्रित करा. प्रत्येक आत जाणाऱ्या श्वासाबरोबर तुम्ही प्रचंड ऊर्जा, उत्साह, आनंद, सकारात्मकता स्वीकारत आहात. प्रत्येक बाहेर जाणाऱ्या श्वासाबरोबर तुम्ही तुमच्यातला न्यूनगंड, आळस, नकारात्मकता, दुःख, नैराश्य बाहेर टाकत आहात.
मनाची प्रचंड शांतता तुम्ही अनुभवत आहात. तेजाचं एक वलय तुमच्या भोवती फेर धरून उभं आहे. माझा शब्द न शब्द अनुभवायचा आहे. मनात खोलवर रुजवायचा आहे. मी एक प्रतिभासंपन्न स्त्री आहे. मी एक प्रतिभासंपन्न स्त्री आहे. मी निसर्गाची असामान्य किमया आहे. मी निसर्गाची असामान्य किमया आहे. मी सृष्टीच्या सृजनशीलतेचं प्रतीक आहे. मी तनाने आणि मनाने अतिशय सुंदर आहे. मी तनाने आणि मनाने अतिशय सुंदर आहे. मी ऊर्जेचा अक्षय स्रोत आहे. माझ्यात प्रचंड इच्छाशक्ती आहे. माझ्यात प्रचंड इच्छाशक्ती आहे. माझा माझ्या स्वतःवर पूर्ण विश्वास आहे. मी नेहमीच आनंदी आणि प्रसन्न असते. मी नेहमीच आनंदी आणि प्रसन्न असते. मी प्रत्येक आव्हानाला धैर्याने आणि संयमाने सामोरे जाते. मी प्रत्येक समस्येवर हसतमुखाने मार्ग काढते. मी प्रत्येक समस्येवर हसतमुखाने मार्ग काढते.
माझं स्त्रीत्व ही माझी ताकद आहे. माझं स्त्रीत्व ही माझी ताकद आहे. माझं मातृत्व हा माझा अभिमान आहे. माझं मातृत्व हा माझा अभिमान आहे. माझं अस्तित्व माझी प्रेरणा आहे. माझं अस्तित्व माझी प्रेरणा आहे. मी माझ्या प्रत्येक नात्याला योग्य न्याय देते. मी माझ्या कामात आणि नात्यात समतोल राखते. मी माझ्या कामात आणि नात्यात समतोल राखते. मी माझ्या प्रेमाने नात्यांची वीण अगदी घट्ट बांधते. मी माझ्या प्रेमाने नात्यांची वीण अगदी घट्ट बांधते. मी स्वतःला अगदी मनापासून स्वीकारले आहे. मी दररोज स्वतःला वेळ देते. मी दररोज स्वतःची काळजी घेते. मी स्वतःची आवड आणि छंद जोपासते. मी स्वतःला चुकण्याची मुभा देते. होय, मी स्वतःला चुकण्याची मुभा देते आणि स्वतःला वेळोवेळी माफही करते. मी अगदी रोज काहीतरी नवं शिकते. मी अगदी रोज काहीतरी नवं शिकते. मी दररोज प्रगतीच्या दिशेने पाऊल टाकते. मी स्वतःचे निर्णय स्वतः घेते. मी स्वतःचे निर्णय स्वतः घेते. मी स्वतःचा आनंद स्वतः शोधते. मी स्वतःचा आनंद स्वतः शोधते. मी अबला नाही. मी अबला नाही आणि मी देवताही नाही. मी एक प्रतिभासंपन्न स्त्री आहे.
मी एक स्वतंत्र व्यक्ती आहे. मी कोमल पण प्रचंड सामर्थ्यवान आहे. मी कोमल पण प्रचंड सामर्थ्यवान आहे. या सुंदर आयुष्याबद्दल मी निर्मात्याची खूप खूप ऋणी आहे. या सुंदर आयुष्याबद्दल मी निर्मात्याची खूप खूप ऋणी आहे. होय, मी निसर्गाची असामान्य किमया आहे. होय, मी सृष्टीच्या सृजनशीलतेचं प्रतीक आहे. होय, मी कोमल पण सामर्थ्यवान स्त्री आहे. मी जशी आहे तशी खरोखर खास आहे. मी जशी आहे तशी खरोखर खास आहे. माझं माझ्यावर प्रेम आहे. माझं माझ्यावर प्रेम आहे. ही पॉझिटिव्ह एनर्जी आतपर्यंत न्यायची आहे. मनात खोलवर जिवंत ठेवायची आहे. तळहात एकमेकांवर घासायचे आहेत. तळवे हळूहळू डोळ्यांवर ठेवायचे आहेत. आता हळूहळू डोळे उघडले तरी हरकत नाही. डिअर मदर्स, रोजची 10 मिनटं आयुष्याला कलाटणी देतील यात शंका नाही. सलग 21 दिवस हे पॉझिटिव्ह मेडिटेशन आपल्याला स्वतःसाठी एका जागी एकाग्र चित्ताने नक्की करायचं आहे. सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.